Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. पंतप्रधान सडक योजनेच्या कामाच्या उद्घाटनावरून काँग्रेसमध्ये व भाजपमध्ये सोशल मीडियावर जुंपली. जत प्रतिनिधी. पंतप्रधान सडक योजनेच्या कामाच्या उद्घाटनावरून काँग्रेस व भाजप समर्थक यांच्यामध्ये सोशल मीडियावर जुंपली असून येणाऱ्या काळात काँग्रेस व भाजपमध्ये जोरदार संघर्ष होणार हे मात्र नक्की. जतउमदी बालगाव आश्रम फाटा बालगाव बोरगी फाटा बेंडोळगी जतउमदी बालगाव बालगाव आश्रम फाटा बालगाव बोरगी फाटा बेळोंडगी बेळोंडगी करजगी भिवर्गी भिवर्गी संख व्हसपेठ कोळगिरी करजनगी निगडी खुर्द वायफळ हायवे वायफळ जत जत डफळापूर कुडनूर फाटा हायवे डफळापूर कुंभारी कौसारी या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते होणार असून माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी पाठपुरावा करून पंतप्रधान सडक योजनेमधून या कामाची मंजुरी करून आणलं होतं. त्यांनी उद्घाटन गुरुवारी खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर लगेचच आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनीही ही सर्व कामे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मंजूर करून आणले आहे. या कामाचे उद्घाटन गुरुवारी सकाळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान सडक योजनेच्या कामावरून काँग्रेस व भाजपमध्ये समर्थकामध्ये सोशल मीडियावर जुंपली असून कामे आम्हीच मंजूर करून आणले असे सोशल वार सुरू आहे. एकाच कामाचे खासदार विशालदादा पाटील व भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते होणार असून यामुळे पंतप्रधान सडक योजनेच्या कामावरून जोरदार जुगलबंदी लागणार हे मात्र नक्की.